एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या करवीर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक रिंगणात असणारे चंद्रदीप नरके आज विजयी झाले. अत्यंत चुरशीनं आणि अटीतटीनं झालेल्या या निवडणुकीत चंद्रदीप नरके केवळ एक हजार नऊशे शहात्तर मतांनी विजयी झाले. तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार राहुल पाटील आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे संताजी घोरपडे पराभूत झाले. अखेरच्या फेरीपर्यंत करवीर मतदारसंघातील मतमोजणीमध्ये चुरस होती, त्यामुळे राजकीय कार्यकर्त्यांचं बीपी वर खाली होत होतं. करवीर विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ. स्वर्गीय श्रीपतराव बोंद्रे अनेक वर्ष या मतदारसंघाची धुरा सांभाळत होते. दोन हजार नऊ साली काँग्रेसचे उमेदवार पी एन पाटील यांनी संपत बापू पवार यांचा पराभव करत या मतदारसंघावर वर्चस्व मिळवलं. दरम्यान दोन हजार चौदा साली निवडणूक लढवणाऱ्या चंद्रदीप नरके यांनी बाजी मारत पी एन पाटील यांच्यावर मात केली होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा पी एन पाटील यांनी चंद्रदीप नरके यांना पराभूत केलं होतं. सहा महिन्यांपूर्वी पी एन पाटील यांचं अकाली निधन झालं. त्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी स्वर्गीय पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांना निवडणूक रिंगणात उतरवलं होतं. तर दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी चंद्रदीप नरकेही पूर्ण तयारीनिशी रिंगणात उतरले होते. दुसरीकडे गेल्या वर्षभरापासून मतदारसंघात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांच्या स्पर्धा असे उपक्रम राबवत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संताजी घोरपडे यांनीही हवा निर्माण केली होती. वीस नोव्हेंबर रोजी करवीर मतदारसंघात चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालं. मतांचा वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडणार, संताजी घोरपडे यांच्या उमेदवारीचा कुणाला फटका बसणार याबाबत प्रचंड उत्सुकता लागून राहिली होती. प्रत्यक्षात आज टपाली मतमोजणीत चंद्रदीप नरके यांना नऊशे त्र्याऐंशी, राहुल पाटील यांना एक हजार चारशे त्र्याऐंशी आणि संताजी घोरपडे यांना चव्वेचाळीस मतं पडली. मात्र ईव्हीएमच्या मतमोजणीत पहिल्या फेरीपासून चंद्रदीप नरके आघाडीवर होते. पहिल्या फेरीत नरके यांना पाच हजार दोनशे एकोणसत्तर तर राहुल पाटील यांना दोन हजार सहाशे साठ मतं मिळाली. पहिल्या फेरीतच नरके यांनी दोन हजार सहाशे नऊ मतांनी आघाडी घेतली. त्यानंतरच्या प्रत्येक फेरीला चंद्रदीप यांचं मताधिक्य वाढत गेलं. मात्र सातव्या, आठव्या, तेराव्या आणि सतराव्या फेरीमध्ये राहुल पाटील यांनी जादा मताधिक्य घेत चंद्रदीप नरके यांची आघाडी कमी केली. त्यानंतर दोघांमध्ये अतिशय चुरशीची लढत झाली. शेवटच्या चार फेऱ्यांमध्ये तर राहुल पाटील यांचं मताधिक्य वाढलं आणि चंद्रदीप नरके यांचं मताधिक्य दोन हजारांपर्यंत खाली आल्यानं नरके गटामध्ये अस्वस्थता पसरली. तर राहुल पाटील समर्थकांनी जल्लोष करायला सुरुवात केली. त्यातच काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी राहुल पाटील विजयी झाल्याच्या पोस्ट व्हायरल केल्यानं संभ्रम वाढला. मात्र सव्वीसाव्या फेरी अखेर एक हजार नऊशे शहात्तर मतांची निर्णायक आघाडी घेऊन चंद्रदीप नरके यांनी विजय खेचून आणला.
चंद्रदीप नरके यांना एकूण एक लाख चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस मतं पडली, तर राहुल पाटील यांना एक लाख बत्तीस हजार पाचशे बावन्न मतं मिळाली. संताजी घोरपडे केवळ सात हजार नऊशे एकतीस मतं मिळवू शकले. या मतदारसंघात नोटाला सहाशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली. शेवटी चंद्रदीप नरके यांनी एक हजार नऊशे शहात्तर मतांनी विजय मिळवल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाहीर करताच नरके समर्थकांचा जीव भांड्यात पडला.